अकोला पोलीस दलातील तेरा पोलीस अंमलदारांचा पदोन्नती सोहळा संपन्न. अकोला पोलीस दलातील पाच पोलीस हवालदार यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक व आठ पोलीस शिपाई यांना पोलीस हवालदार असे एकूण तेरा पोलीस अंमलदार यांना सेवा ज्येष्ठानुसार पदोन्नती देऊन भेट दिली. पदोन्नतीस पात्र व पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या अंमलदारांच्या पदोन्नतीचे आदेश दिल्यानंतर आज दिनांक सहा मई दोन हजार पच्चीस रोजी पदोन्नती झालेल्या पोलीस अंमलदार यांच्या सहकुटुंब सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अशा प्रकारच्या पदोन्नतीचा सोहळा असल्याने अकोला पोलीस दलात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर कार्यक्रम हा विजय हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे सायंकाळी सोळा वाजता आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाची सुरुवात पदोन्नती सोहळ्यापासून करण्यात आली. पोलीस हवालदार यांच्या खांद्यावर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदाचे बोधचिन्ह तसेच पोलीस शिपाई यांचे खांद्यावर पोलीस हवालदार पदाची फीत पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह व तसेच पोलीस कुटुंबातील सदस्य यांच्या हस्ते लावण्यात आले. असा हा कार्यक्रम पोलीस विभागात होत असल्याने पोलीस अंमलदार यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण होते. पोलीस कुटुंबांनी तसेच पोलिसांनी आपले मनोगत व्यक्त करताना आनंद व्यक्त केला. जीवनातील अविस्मरणीय क्षण अनुभवताना सर्व पोलीस अंमलदार व कुटुंबीय आनंदित होते. अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे एक ऊर्जा पोलीस अंमलदार यांनी मिळाली. पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह यांनी पोलीस बांधवांना पदोन्नतीच्या शुभेच्छा दिल्या. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके व पथक यांनी मेहनत घेतली, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व सूत्रसंचालन परी पोलीस उपनिरीक्षक दीपक पवित्रकार यांनी.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.